नमस्कार मुलींनो, आज आपण विभाग क कविता या विभागातील पहिली कविता सोहळा ही कविता आज आपण अभ्यासणार आहोत. सर्वप्रथम सोहळा या कवितेच्या कवीचा थोडक्यात परिचय असा. कवितेचं नाव आहे सोहळा. कवी आहेत मधुकर केचे. यांचा कार्यकाळ एकोणवीसशे बत्तीस ते एकोणवीसशे त्र्याण्णवपर्यंतचा. महाराष्ट्रातील एक श्रेष्ठ शैलीकार, कवितेच्या क्षेत्रात त्यांना बहुमान प्राप्त. त्यांनी कादंबरी, प्रवासवर्णने, ललित निबंध, व्यक्तिचित्र, स्थलचित्र इत्यादी वाङ्मय प्रकार यशस्वीपणे हाताळले. दिंडी गेली पुढे, पुनवेचा थेंब, आसवांचा ठेवा हे कविता संग्रह. एक भटकंती, झोपलेले गाव, माझी काही गाव ही स्थलचित्रे. एक घोडचूक, आखर अंगण वेगळे कुटुंब, पालखीच्या संघे, चेहरे मोहरे, वऱ्हाडी मंडळी हे ललित गद्य. मायमंजुळा, डॉक्टर पंजाबराव देशमुख, संत तुकडोजी महाराज, श्री संत गाडगे महाराज ही चरित्र त्यांनी लिहिली. मोती ज्याच्या पोटी ही कादंबरी त्यांची प्रकाशित आली आहे. सहजता, मार्मिक शैली ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्य. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या घाटंजी येथील विदर्भ साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. प्रस्तुत कविता सोहळा या कवितेत भक्तीच्या क्षेत्रातही होणाऱ्या दुजाभावाविषयीचे मार्मिक विवेचन प्रकट झालेले आहे. पहा मुलींनो, भक्तिभाव, भक्तीचं क्षेत्र संबोधल्या जाणाऱ्या या धार्मिक क्षेत्रातही कशा प्रकारे दुजाभाव, भेदभाव केला जातो याचं मार्मिक सविस्तर विवेचन या चार कडव्याच्या कवितेमध्ये कवी मधुकर केचे यांनी केलेलं आहे. सर्वप्रथम या कवितेचा भावार्थ समजून घेण्यापूर्वी ही कविता मी माझ्या स्वतःच्या आवाजात स्वतःच्या चालबद्ध केलेल्या चालीवर आपल्याला गायन करून दाखवतो आणि पुढल्या तासिकेत या कवितेचा संपूर्ण आशय, संपूर्ण भावार्थ मी आपणास समजावून सांगणार आहे. चला तर ऐकूया मग कविता सोहळा, कवी मधुकर केचे.
अवघ्या पंथांनी, अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, देऊन गचांड्या दूर केले, देऊन गचांड्या दूर केले. अवघ्या पंथांनी, अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या झेंड्या, अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, देऊन गचांड्या दूर केले, देऊन गचांड्या दूर केले. कोणत्याही मेळी असा उनावान, कोणत्याही मेळी असा उनावान, निघालो जेथून तेथे उभा, निघालो जेथून तेथे उभा. अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, देऊन गचांड्या दूर केले, देऊन गचांड्या दूर केले. पुढल्या पताका गेल्या विखरून, पुढल्या पताका गेल्या विखरून, समजेना कोण कुठे गेले, समजेना कोण कुठे गेले. अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, देऊन गचांड्या दूर केले, देऊन गचांड्या दूर केले.
पांगलेल्या वाटा जेथे होती गोळा, पांगलेल्या वाटा वाटा जेथे होती गोळा, तेथचा सोहळा पाहू देगा. पांगलेल्या वाटा जेथे होती गोळा, तेथचा सोहळा पाहू देगा. अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, अवघ्या पंथांनी उगारल्या झेंड्या, देवून गचांड्या दूर केले, देवून गचांड्या दूर केले. म्हणजे अशा प्रकारे कवी मधुकर केचे सांगतात की या भक्तीच्या क्षेत्रात सुद्धा कशा प्रकारे दुजाभाव केला जातो, अशा प्रकारचं मार्मिक विवेचन प्रस्तुत कविता सोहळा या कवितेमध्ये केलेलं आहे. या कवितेचा संपूर्ण भावार्थ आपण पुढल्या तासिकेत अभ्यासणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.